नमस्कार, मी चंद्रकांत आयवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव TV 7 news. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या.
आपण ज्या हुकुमशहाच्या हातामध्ये सत्ता दिली त्या मोदीच्या भारतीय जनता पक्षाला मत टाकायचं का लोकशाही पद्धतीने शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन या देशामध्ये बळीराजा जगला पाहिजे, माझा मध्यमवर्गीय समाधानानं राहिला पाहिजे, ही भूमिका घेऊन शरदचंद्रजी पवार, राहुल गांधी डाव्या विचाराच्या मंडळींचा एक पक्ष संजय मामाचं घड्याळ घेऊन आपल्या समोर या ठिकाणी आलेला आहे. आणि या उद्याच्या निवडणुकीमध्ये संजय मामा शिंदे यांच्या घड्याळाच्या चिन्हाचं बटन दाबून त्यांना प्रचंड मतानं विजयी करा ही विनंती करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार सन्माननीय गणपतरावजी देशमुख, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच पक्षाचे मान्यवर नेते मंडळी आणि या सभेसाठी उपस्थित असलेला प्रचंड संख्येनं बंधू भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, वेळ बराच झालेला आहे. 7 पासून आपण सगळी मंडळी बसलेला आहात. उद्याच्या 23 तारखेच्या मतदानाला आता 3 दिवस फक्त राहिलेले आहेत. 21 तारखेला प्रचार संपणार. या ठिकाणी अनेक मंडळी आपल्याकडे येऊन गेली. 2 दिवसाच्या काळामध्ये अनेक मंडळी येणार आहेत. या निमित्तानं ही निवडणूक ही ऐतिहासिक निवडणूक आहे. भविष्य काळामध्ये हा देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लोकशाही पद्धतीनं ठेवायचा का हुकुमशाही पद्धतीनं, ज्या मोदी सरकारनं माझा बळीराजा पूर्णपणानं गेल्या 5 वर्षाच्या काळामध्ये उद्ध्वस्त केला, बळीराजा उद्ध्वस्त झाल्यामुळे माझा मध्यमवर्गीय छोटे मोठे उद्योगधंदे करणारा व्यापारी उद्ध्वस्त झाला. नोटबंदी, GST आणि रेरा हा कायदा लावल्यामुळं या ठिकाणच्या जमिनीचे व्यवहार असतील, उद्योग व्यवसायामधले बिल्डर असतील, ही सगळी मंडळी उद्ध्वस्त झाली आणि या व्यवसायावर काम करणारा मजूर असेल, बिगारी असेल, या धंद्यावर चालणारे दुकानदार असतील, हे गेल्या 4 वर्षाच्या काळामध्ये प्रचंड प्रमाणावर आर्थिक मंदी आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये आणि आपल्या या गावामध्ये सुद्धा निर्माण झालेली आहे. या ठिकाणी काम करत असताना 5 वर्षापूर्वीच्या अगोदर 6 महिने संबंध देशामध्ये भारतीय जनता पक्षाच्या मोदींनी या देशातल्या जनतेला एक मोठं गाजर दाखवलं आणि या देशातल्या राज्यातल्या भोळ्या बाबड्या जनतेने एक विचार केला असावा, 65 वर्ष आपण या देशाची राज्याची सत्ता काँग्रेस आणि त्यांच्या सहकारी पक्षांना दिली, या 5 वर्षामध्ये आपण जरा खांदेपालट करावी आणि मोदींच्या हातामध्ये आपण देश द्यावा, भारतीय जनता पक्षाकडे हे राज्य सोपवावं, देश सोपवावा. या देशातल्या राज्यातल्या या जनतेनं मोठ्या प्रमाणावर प्रचंड बहुमतानं मोदींना या ठिकाणी पंतप्रधान केलं आणि राज्यामध्ये फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री केलं. हे सगळं करत असताना 6 महिन्याच्या काळामध्ये भरमसाठ आश्वासनं दिली. या राज्यातल्या या देशातल्या जनतेला एक फार मोठा विश्वास निर्माण झाला की आपण काही बदल केल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीनं विकासाची मांडणी करणार, वेगवेगळ्या पद्धतीने या देशामधल्या विकासाच्या योजना आहेत ते मी कशा पद्धतीनं राबवेन, ही जर आपण मोदींची भाषणं अगोदरची बघितली तर ती आपल्या लक्षात येईल. या 5 वर्षाच्या काळामध्ये आज काय परिस्थिती आहे? वर्तमानपत्राचं पान उघडलं, टीव्हीचं बटन दाबलं, शाळा कॉलेजमध्ये जाणारी माझी तरुण मुलगी घरी येते का नाही याची चिंता आपल्या आई वडिलांना लागलेली आहे. देशाच्या सीमेवर रक्षण करणारा जवान, या जवानाच्या मृत्यूमध्ये फार मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आहे. गेल्या 5 वर्षाच्या काळामध्ये माझ्या बळीराजानं केलेल्या आत्महत्याचा आकडा जर आपण बघितला, 14,000च्या वर ही संख्या गेलेली आहे. म्हणजे नेमकं आपण काय मिळवलं या 5 वर्षाच्या काळामध्ये याचं आत्मपरीक्षण करण्याची वेळ या त्या 4 दिवसाच्या काळामध्ये आलेली आहे. माझ्या तरुण मंडळींच्या मनामध्ये मोदींनी फार मोठी भुरळ घातली. त्यावेळेच्या क्लिप आणि व्हिडिओ आपण बघितल्या, व्यासपीठावर मोदी चढल्यानंतर जेव्हा ते हात करायचे सगळ्यांना, त्यावेळेला खालचा माझा सगळा तरुण मोदी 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 करून मोठमोठ्यानं त्याला चेअर करायचा, प्रतिसाद द्यायचा. या देशातल्या तरुणांना एक फार मोठ्या अपेक्षा त्यामध्ये निर्माण झाल्या की मोदी सत्तेवर आल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की दर वर्षामध्ये मी 2 कोटी नोकऱ्या या देशातल्या तरुणांना निश्चितपणानं देणार आहे.
शेतकऱ्याचा 7-12 कोरा करणार, शेतकऱ्यांना पेन्शन देणार आहे. मध्यमवर्गीयांच्या बाबतीमध्ये वेगळा विचार करून त्यांच्याही उद्योगधंद्याला चांगल्या प्रकारची मदत करेल. या ठिकाणी 10-15 लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यामध्ये जमा करेल. फार मोठी आश्वासनं दिली आणि आमचा सगळा तरुण त्या ठिकाणी भरकटला गेला. तरुण मंडळींना वाटलं तर मोदी सत्तेवर आले, पंतप्रधान झाले, फार मोठ्या अपेक्षेनं या तरुण मंडळींनी मोदीकडे बघितलं. मोदींनी शपथविधी घेतल्यानंतर अनेक तरुणांच्या मनामध्ये फार मोठी स्वप्न पडायला लागली. पहिल्या महिन्या 2 महिन्याच्या काळामध्ये जाहिराती निघतील, त्या जाहिरातीमध्ये मी अर्ज करेन, अर्ज केल्यानंतर मला चांगल्या पद्धतीची नोकरी मिळेल, नोकरी मिळाली की मला चांगल्या पद्धतीची छोकरी मिळेल, छोकरी मिळाली की मी माझं सन्मानानं आयुष्य जगेन, प्रपंच करेन आणि नोकरी करेन. ह्या अपेक्षेनं या देशातला तरुण अगदी हुरळून गेला होता. मोदी पंतप्रधान झाले, 6 महिने झाले अजून कुठं जाहिरात निघेना, वर्ष झालं अजून जाहिरात निघेना, 2 वर्ष झाली जाहिरातीचा पत्ता नाही, नोकरी तर नाहीच नाही, पण छोकरी अजिबात नाही. 5 वर्षाच्या काळामध्ये आम्ही बघितलं बेकार फिरणाऱ्या पोरांची संख्या जास्त झाली, पोरगी तर कोण देईनात. रोज उठून या देशातल्या तरुणांच्या मनामध्ये एक साशंकता निर्माण झाली. झपके सरांनी मगाशी वाचून दाखवल्याप्रमाणे आर्थिक धोरणामुळं मुंबई पुण्यासारख्या ठिकाणच्या MIDC बंद झाल्या, 50% त्या ठिकाणचे कारखाने बंद झाले. आपल्या दुष्काळी भागातला तरुण काही पद्धतीनं त्या ठिकाणी नोकरीला लागला होता, ती पोरं आता परत पाठीमाघारी यायला लागली. या ठिकाणी मी आपल्याला आवर्जून सांगेन, या अगोदरच्या सरकारच्या पाठीमागच्या काळामध्ये आपण शरदचंद्रजी पवार साहेबांना या माढा मतदारसंघातल्या माझ्या या बहादर जनतेने 4.25 लाख मतांना आपण पवार साहेबांना निवडून दिलं. पवार साहेब या देशामध्ये कृषी मंत्री म्हणून त्यांनी काम केलं. पवार साहेबांच्या काळामध्ये आपण बघितलं अशाच पद्धतीचा दुष्काळ पडला. काही मंडळी आमच्याकडे आली आणि त्यांनी सांगितलं चारा छावण्या चालू कराव्या लागतील. पवार साहेबांना भेटायला आम्हाला कधी जायची आवश्यकता नव्हती. मला आमदार साहेबांना कुठलंही काम असलं तर आम्ही दिल्लीला फोन करत होतो. फोन लावला आम्ही. मला आठवतंय चांगलं सोमवारचा दिवस होता. पवार साहेबांनी 2 तासामध्ये आम्हाला रिप्लाय दिला की दुष्काळाची तीव्रता मी बघितलेली अतिशय भयानक आहे. 4 ते 5 दिवसाच्या आतमध्ये तुमच्या तालुक्यातल्या मंडळींना अर्ज करायला लावा. 5व्या दिवशी या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सांगोला तालुक्यामध्ये छावण्याला मान्यता दिली, मंजुरी दिली. बघता बघता 110 छावण्या या तालुक्या 100 छावण्या या तालुक्यामध्ये उभारल्या आणि त्यामध्ये 1,10,000 जनावरं 1.5 वर्षाच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी चालू झाली.
5 वर्षात सरकार बदललं, याही वर्षी भयानक असा दुष्काळ आला. अशा पद्धतीने या दोन पक्षामधला आणि दोन राज्यकर्त्यामधला फरक या निमित्तानं मी आपल्याला सांगणार. कशा पद्धतीनं फसवेगिरी या मंडळींची चालू आहे. या वर्षी इतका भयानक दुष्काळ गेल्या 100 वर्षामध्ये कधी नव्हता. परतीचा पाऊस पडला नाही, पेरणी झाली नाही, काय थोडाफार खरीपाच्या ह्याच्यात पडला ती सगळं जळून गेलं. आणि अशा दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये कलेक्टरकडे आम्ही गेलो. कलेक्टरला सांगितलं ऑक्टोबर महिन्यामध्ये की साहेब, दुष्काळाची तीव्रता जास्त आहे, तुम्हाला चारा छावण्या चालू कराव्या लागतील. त्यावेळेला जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं मला शासनाची मंजुरी घ्यावी लागेल. आम्हाला वाटलं एक 8-15 दिवसाच्या काळामध्ये मंजुरी मिळेल, परंतु महिना गेला. एक महिन्यानंतर पुन्हा आम्ही मुंबईला गेलो. चंद्रकांत दादा पाटील हे नाव आता सध्या आपल्या सगळ्यांच्या टीव्हीवर आणि वर्तमानपत्रामध्ये आहे. या सगळ्या जिल्ह्यामधल्या उठाठेवी करण्यामध्ये चंद्रकांत दादाचा फार मोठा हात आहे. हे पक्षांतर असेल, कार्यकर्त्यांना धमकीची भाषा असेल, अशा पद्धतीनं काम करणाऱ्या चंद्रकांत दादांच्याकडे आम्ही गेलो आणि दादांना सांगितलं तुम्ही या राज्याचे महसूल मंत्री आहात, आमच्या भागामध्ये दुष्काळ पडलेला आहे आणि तिथं आम्हाला जनावरांच्या छावण्या चालू करायच्या. त्यावेळेला चंद्रकांत दादांना जनावरांची छावणी चालू करायची म्हणजे काय असतं हे बहुधा माहीत नसावं. त्यांनी बेल वाजवली आणि आपल्या PA ला बोलवलं आणि त्यांनी सांगितलं की गणपतरावजी आणि साळुंके सांगोल्याचे आलेले आहेत आणि त्यांची मागणी चारा छावण्याची आहे, आपल्याला त्यामध्ये काय करावं लागेल. माझ्या लक्षात आलं की बहुतेक यांना चारा छावणी म्हणजे काय असते या चंद्रकांत दादाला माहीत नसावं. मी त्यांना सांगितलं, दादा एका सभागृहामध्ये आम्ही दोघांनी काम केल्यामुळे चारा छावणी म्हणजे दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये गावोगावची जनावरं एक ठिकाणी बांधायची, त्याला सरकारनं मान्यता द्यायची आणि त्या ठिकाणी सरकारनं त्यांना फुकटचा चारा पाऊस पडेपर्यंत द्यायचा आणि ती जनावर सांभाळायची, ही जबाबदारी सरकारची असते. आम्हाला आश्वासन दिलं दोघांना, मला आमदार साहेबांना, लवकरात लवकर 15 दिवसाच्या आत आम्ही छावण्या चालू करू. ऑक्टोबर महिना गेला, नोव्हेंबर गेला, डिसेंबर गेला, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि आता एप्रिल सुरू झालेला. 7 महिन्याच्या काळामध्ये आम्ही 10 वेळा खेटे घातले सरकारच्या दारामध्ये, परंतु या सरकारला माझ्या मुक्या जनावराबद्दल पाझर फुटला नाही. बळीराजा उद्ध्वस्त झालेला आहे, त्याच्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही. अशा पद्धतीचं हे सरकार भविष्य काळामध्ये आपण ठेवायचं का नाही हा विचार आपल्या सगळ्या मंडळींना करावा लागणार आहे. मी एवढ्यासाठी सांगतोय, सांगोला शहरातली सभा आहे, पण ज्यावेळेला या तालुक्यातला भागातला बळीराजा सुखी असेल त्याच वेळेला व्यापार उद्योगधंदा ही सांगोल्याची व्यापारपेठ फुलून जाते. मध्यमवर्गीय माणूस समाधानी राहतो, व्यापार चालत असतो. आणि या सांगोला तालुक्याचं खरं नंदनवन करायची खऱ्या अर्थानं जी जबाबदारी असेल ही शरदचंद्रजी पवार साहेबांनी त्यांच्या काळामध्ये पूर्ण केलेली आहे. रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून फळबाग योजना लागवडीचा कार्यक्रम पवार साहेबांच्या काळामध्ये झाला.
त्याच्यानंतर पवारसाहेब खासदार झाल्यानंतर मगाशी नंदकुमार शिंदेंनी सांगितल्याप्रमाणे मागल त्याला शेततळी दिली. पवारसाहेबांच्या काळामध्ये 5 वर्षाच्या काळामध्ये अनुदानं जमा झाली. तेलाचं अनुदान असेल, गारपिटीचं अनुदान असेल, सोलापूर जिल्ह्यासाठी 900 कोटी रुपयाचे अनुदान आदरणीय पवार साहेबांनी दिली. शेतकऱ्याकडे पैसा आल्यानंतर तोच व्यापाऱ्याकडे जातो, त्याचाच व्यवहार वाढत असतो. अशा पद्धतीनं जरी दुष्काळामध्ये आपण होरपळत असलो तरी पवार साहेबांनी आपल्याला मदत केली. ते खासदार असताना सांगोला तालुक्याचं भविष्य घडवणाऱ्या 3 योजना पवार साहेबांच्या काळामध्ये मार्गी लागल्या. टेंभूचं पाणी आपण पवार साहेबांच्या काळामध्ये प्रयत्न करून कोळ्याला पोहोचवलं. म्हैसाळचं पाणी पहिल्यांदा आपण कैलासवासी आमदार काकासाहेब साळुंखे पाटलांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं गळवेवाडीच्या बंधाऱ्यामध्ये सोडलं आणि वाडेगावपर्यंत ही नदी आपण 3 वेळा फुकट न पैसे भरता भरून दिली. आज 5 वर्षाच्या काळामध्ये आम्ही 100 वेळा गेलो या कोरडा नदीमध्ये आणि मान नदीमध्ये पाणी सोडलं. पाणी तर सोडलंच नाही, पण सांगली जिल्ह्याचे जे खासदार आहेत संजय काका पाटील, हे भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत. त्यांनी गेल्या 2 वर्षाच्या काळामध्ये सांगोला तालुक्यावर एवढा प्रचंड मोठा अन्याय केला की जे आपलं हक्काचं पाणी होतं त्यांना पुन्हा खासदार व्हायचं असल्यामुळे प्रत्येक वेळेला पाण्याच्या सांगोल्याला पाणी सोडायच्या ऐवजी ते दुपटीनं कवठे महांकाळला दिलं, आटपाडीला दिलं, जतला दिलं. अनेक वेळा गेलो पण सत्तेचा माज या मंडळींना आलेला आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये आरेरावी चाललेली आहे. या ठिकाणी मगाशी सांगितलं, माढा मतदारसंघ हा आपला अतिशय चर्चेचा मतदारसंघ झाला. आपण सगळ्या मंडळींनी पवार साहेबांना उभा राहायची विनंती केली, परंतु पवार साहेबांनी ऐनवेळेला निर्णय घेतला की घरामध्ये 3 उमेदवार माझ्या नको, तरुणांना संधी द्यायचं मीच सांगतोय. त्यामुळे त्यांनी पार्थ पवारला त्या मतदारसंघातून उमेदवारी दिली आणि स्वतः पवार साहेब म्हणले की मी आता राज्यसभेवर आहे. आणि मग या माढा मतदारसंघामध्ये आम्ही सगळ्या मंडळींनी मिळून संजय मामासारखा एक तरुण सहकारी त्याला संधी द्या म्हणून सांगितलं. संजय मामाची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सुरुवातीला त्यांना अगदी मतदारसंघ आपल्या हातात आहे असं वाटत होतं, परंतु संजय मामाची उमेदवारी आणि सगळी मंडळी कामाला लागल्यानंतर त्यांच्या परिस्थिती लक्षात आली आणि म्हणून त्यांना मुख्यमंत्री येऊन गेले काय फरक पडेना. अकलूजला पुन्हा पंतप्रधानाला बोलवावं लागलं. पंतप्रधानाला बोलून गेले 2-4 दिवसामध्ये काय फरक पडत नाही. अजून 2 दिवस राहिलेले आहेत. मला वाटतं आता ही सगळी मंडळी मिळून अकलूजकर सगळे अमेरिकेच्या ट्रम्पला वगैरे इथं सभा करायला बोलवतात की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. गेल्या 8-10 दिवसाच्या काळामध्ये सबंध 6 तालुक्याचा दौरा मी केलेला आहे. खटाव, फलटण, मान, करमाळा, माढा, माळशिरस आणि सांगोला. मी या निवडणुकीचा निवडणूक प्रमुख आहे आणि उमेदवाराचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी काम करतोय. मी आपल्याला या निमित्तानं एवढंच सांगेन की संजय मामा निवडून यायच्या बाबतीमध्ये आता कुठल्या ज्योतिषानं सांगायची गरज राहिलेली नाही. मामा आजच दिल्लीला पोचलेला आहे. फक्त सांगोलेकराचं लीड त्या मामाच्या पेटीमध्ये किती द्यायचं आहे एवढाच विषय या ठिकाणी राहिलेला आहे. आजपर्यंतच्या काळामध्ये 23 तारखेपर्यंत असंच राहू दे बाबा, माहीत झालं. या ठिकाणी मी फार वेळ घेणार नाही, परंतु या सांगोल्यातल्या जनतेला आजपर्यंतच्या काळामध्ये आम्ही जो शब्द दिलेला आहे तो शब्द आपण कधी वाया न जाऊ देता आशीर्वादाची झालर आजपर्यंतच्या काळामध्ये आपण मंडळींनी ठेवलेली आहे. आपण थोडंसं आत्मपरीक्षण केलं तर या तालुक्याच्या सामाजिक बांधिलकीविषयी कुठली नेते मंडळी काम करत असतात, गांभीर्यानं या तालुक्याच्या विकासाच्या योजना आणल्या कोणी, या सगळ्या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. 3 समाजाची फसवणूक, 4 समाजाची फसवणूक फार मोठ्या प्रमाणात झाली. या ठिकाणी धनगर बांधवांची फसवणूक केली. मुख्यमंत्री झाल्यानंतर आणि सत्ता हातामध्ये दिल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आरक्षण देऊ हे आमच्या धनगर समाजाच्या बांधवाला बारामतीला पवार साहेबांच्या बंगल्यासमोर आश्वासन दिलं. आरक्षणाचा मुद्दा तर मदत केली नाहीच, पण हे आरक्षण जेव्हा कोर्टामध्ये गेलं त्यावेळेला साधं एक ॲफिडेविट दाखल करायचं होतं. त्या ॲफिडेविट जर दाखल केलं असतं तर कदाचित माझ्या धनगर बांधवाला न्याय मिळाला असता. परंतु या देवेंद्र फडणवीसनी तारखेच्या दिवशी सांगितलं की कागदपत्र मंत्रालयातनं चोरीला गेली. हे आमच्या धनगर समाजाच्या वाट्याला आलं. मराठा समाजानं लाखो 10-10 लाखाचे मोर्चे काढले, त्याही समाजाच्या तोंडाला पानं पुसण्याची भूमिका घेतली. समाज खुश करायचा होता म्हणून अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक करतो म्हणून शब्द दिला. त्याही बाबतीमध्ये 5 वर्षामध्ये एक नया पैशाची प्रगती नाही. या ठिकाणी माझे मुस्लिम बांधव आहेत. पवार साहेबांनी मुस्लिम बांधवांचं आरक्षण अखेरच्या टप्प्यात आणून ठेवलं होतं. हे सरकार सत्तेवर आल्यानंतर या समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न बाजूला केला. लिंगायत समाजाच्या बाबतीमध्ये अशाच पद्धतीने यांनी तोंडाला पानं पुसली. मंगळवेढा तालुक्यामध्ये, मंगळवेढा शहरामध्ये महात्मा बसवेश्वरांचं खूप वेळ, खूप दिवस, खूप वर्ष वास्तव्य होतं. या जिल्ह्यातल्या सगळ्या समाजाच्या, राज्यातल्या सगळ्या समाजाच्या मंडळींनी सांगितलं की महात्मा बसवेश्वराचं त्या ठिकाणी मोठं स्मारक व्हायला पाहिजे. या जिल्ह्याचे अगदी कर्तव्यदक्ष असलेले पालकमंत्री विजयकुमार देशमुख काय करतात दिवस रात्र ते त्यांनाच माहिती आहे. तर त्या ठिकाणी स्मारक करतो म्हणून सांगितलं, तिथेही फसवणूक झाली. इंदू मिल ताब्यात घेतली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक त्या ठिकाणी करतो म्हणून सांगितलं. त्याही बाबतीमध्ये आमच्या दलित समाजाच्या तोंडाला पानं पुसली. अशा या लबाड सरकारला धडा शिकवण्यासाठी या 5 वर्षाचा सगळा हिशोब चुकता करण्यासाठी आता आपल्याला एक संधी 23 तारखेच्या निमित्तानं आलेली आहे. उद्याच्या 23 तारखेला संजय मामाच्या चिन्हाचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मतानं विजयी करा ही विनंती या ठिकाणी मी करणार आहे. आणि जाता जाता माझ्या तरुण मंडळींना एक महत्त्वाची सूचना सांगून मी माझं भाषण बंद करणार आहे. काल दुपारी काही गडबड झाल्यानंतर मी शिंदे साहेबांना सोलापूरला फोन केला.
सोलापूरमध्ये निवडणूक चालू असताना सकाळी काही तरुण मंडळींनी त्या मशीनमध्ये बटणं दाबली हाताच्या चिन्हाची. हाताच्या चिन्हाचं बटन दाबलं की चिठ्ठी कमळाची यायची. ही लबाड मंडळी या ठिकाणी काय करू शकतील याचा नमुना काल सोलापूरला बघायला मिळाला. त्या ठिकाणी किती दादागिरी करावी. मोहोळमध्ये अनगरचं मतदान चालू असताना त्या ठिकाणच्या आमच्या बाळाराजेसारख्या तरुण कार्यकर्त्याला उचललं आणि 5 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनला नेऊन ठेवलं. पंढरपूरमध्ये मी करकमच्या सभेला जात असताना माझी गाडी रोजच चेक करतात. तिथं गाडी सभेला मुद्दाम उशीर करायचा होता, पण माझी चेक करायला गाडी 2 तास 6 गाड्या माझ्या गाडीच्या भोवतीने उभा केल्या. पिंजऱ्याची गाडी, पोलिसाची गाडी, DYSPची गाडी. म्हणजे कशा पद्धतीनं या ठिकाणी राज्य करणाऱ्या मंडळींनी त्रास द्यायची भूमिका घ्यावी याचा कळस झालेला आहे. आणि म्हणून मी आमच्या सगळ्या तरुण मंडळी ज्याची बूथवर आपण नेमणूक केलेली आहे त्या सगळ्या तरुण मंडळीला, इथल्या नगरसेवकांना मी विनंती करणार आहे की दिवसभराच्या काळामध्ये आपली 5-25 करवेल पोरं प्रत्येक बूथची शिल्लक ठेवा. सकाळी पहिल्यांदा 2-3 पोरांनी बटणं दाबून ते चेक करायचं. घड्याळाचं ते बटन दाबलं की घड्याळच बाहेर येते ते बघायचं आणि मग मतदानाला चालू करायचं. 50 एक मतं झाली की पुन्हा 2 मतं पाठवायची आपल्या पोरांची. परत एकदा ती मशीन चेक करायची. 5 वाजेपर्यंतच्या काळामध्ये किमान 10 एक वेळा तरी ती मशीन आपण चेक करायची. म्हणजे खात्रीशीररित्या आपण टाकलेलं घड्याळाचं मत हे घड्याळालाच पडेल. नाहीतर आजपर्यंतच्या काळामध्ये बऱ्याच राज्यामध्ये सत्ता मिळवताना यांनी अशाच पद्धतीनं हा उद्योग केलेला आहे. त्यामुळे त्या मशीनवर विश्वास तर अजिबात नाही आणि त्या विश्वासासाठी आपण या सगळ्या गोष्टी काटेकोरपणानं बघाव्या अशा प्रकारची विनंती करतो आणि संजय मामाला प्रचंड मतानं विजयी करा ही विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.